अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
नमस्कार, मी शुभांगी पाटील, Mahamedia twenty four मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या Headlines.
दुर्दैवी घटना. कुपवाड एमआयडीसी मध्ये एका कंपनीत कर्मचाऱ्याला काम करत असताना आग लागल्याने भाजून मृत्यू. परिते गावात बिबट्याची दहशत, शेतकरी व ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. वन विभागाकडे तातडीने उपाययोजनांची मागणी. मुंबई महानगरपालिका निवडणुकीमध्ये शरद पवार ठाकरे बंधूंच्या सोबत जाण्याची शक्यता. शरद पवार यांच्या बैठकीतली इनसाइड स्टोरी. शरद पवारांच्या नंतर आता विजय वडेट्टीवार यांचे राज ठाकरेंना सोबत घेण्याचे संकेत. भाजप विरोधामध्ये एकत्र लढण्याची गरज असल्याचंही व्यक्त केलं मत. भाजपा कटकारस्थान करणारा पक्ष उद्धव ठाकरेंचा घणाघात, तर भाषिक वादावरून खून करणार का? अर्णव खैरेंच्या आत्महत्येवरून ठाकरेंनी ठणकावलं. अजित पवारांच्या विधानाचा विरोधकांकडून समाचार. पैसे आणि धमकी देऊन उमेदवार निवडून आणणार का? विजय वडेट्टीवार यांचा सवाल. तर निवडणूक आयोगाने दखल घ्यावी, अंबादास दानवेंची मागणी. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांची जीभ घसरली. मुख्यमंत्री फडणवीसांचा दरिंदा असा उल्लेख, तर फडणवीसांची नार्को टेस्ट करण्याची मागणी. कचरा वेचत असताना सापडलेले रुपये दहा लाख केले परत. पुण्यामधील कचरा वेचणाऱ्या अंजू मानेच्या प्रामाणिकपणाचं सर्व स्तरातून कौतुक. नाशिक शहरामध्ये भर दुपारी प्रचंड वाहतुकीची कोंडी. द्वारका ते मुंबई नाका परिसरामध्ये वाहनांच्या रांगाच रांगा. वाहतूक पोलीस आणि महानगरपालिकेच्या ढिसाळ नियोजनाचा नाशिककरांना फटका. गुवाहाटी कसोटीमध्ये दक्षिण आफ्रिकेची धडाकेबाज सुरुवात. लंच ब्रेक पर्यंत आफ्रिकेच्या एकशे छप्पन्न रन्समध्ये दोन विकेट्स. जसप्रीत बुमराह आणि कुलदीप यादवने घेतल्या प्रत्येकी एक एक wicket.
Mahamedia twenty four news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका.